नमस्कार, loksatta live चित्रपट समीक्षेमध्ये आपलं स्वागत. ग्रेट ग्रॅंड मस्ती, तुम्हाला तर माहिती आहे, मस्ती, ग्रँड मस्ती आणि हा त्याचा तिसरा भाग. दिग्दर्शक लेखक इंद्रकुमारनी ह्या चित्रपटामध्ये सुद्धा मागील दोन चित्रपटांसारखी धतिंगिरी केलेली आहे. हाच शब्द अगदी करेक्ट ठरतो. तुम्हाला तर माहिती आहे, तीन मित्र फ्लर्टिंग करतात आणि त्याच्यामध्ये कसे गुरफटत जातात आणि गोंधळ उडतो, हा त्याचा एक फॉर्मॅट आहे. पण ह्या चित्रपटामध्ये तोच फॉर्मॅट पुढे नेताना, खोलवताना, रंगवताना त्यांनी त्याला एक वेगळं वळण दिलेलं आहे आणि ते आहे भूतकथेचं, हॉरर. म्हणजे ही नायिका ही एक भूत असते आणि ती ह्या तिघांना कशी खेळवते आणि हे तिघं कसे घाबरतात आणि ह्याच्यातून जी गंमत जम्मत होते, याची एक सेक्स कॉमेडी, एक नॉटी कॉमेडी आणि आंबट चिंबट डायलॉग, थोडासा चावटपणा याचं मिश्रण म्हणजे हा सिनेमा आहे. अर्थात अशा प्रकारच्या चित्रपटाकडनं ज्या प्रकारच्या विनोदाची अपेक्षा असतात तेच आपल्याला पाहायला मिळतात. आता हे सहकुटुंब पाहायचं की नाही, किंवा पाहताना ऑकवर्ड वाटेल की नाही, हे प्रश्न पडू शकतात. काही ठिकाणी मात्र वाटतंच. तुम्ही चित्रपटाचा ट्रेलर पाहिला असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा दोन तीन दृश्य अशी होती की ती थोडी अति चावट होती, अश्लीलतेच्या जवळ जाणारी होती. ह्या चित्रपटामध्ये सुद्धा काही प्रसंग, काही संवाद, काही लूक श्लीलता आणि अश्लीलता ह्याच्या सीमारेषेवरचे आहेत. आता ह्याकडे तुम्ही कसे पाहता ह्याच्यावर ह्या चित्रपटाचा आनंद अथवा आस्वाद किंवा मजा मजा घेणं डिपेंड आहे. चित्रपटाला फ्लो बऱ्यापैकी आहे. विशेष म्हणजे हा चित्रपट घाबरवता घाबरवता हसवतो, हसता हसता आपण घाबरतो. अर्थात हे सगळं फन आहे, ही फॅन्टसी आहे, ही गंमत आहे. चित्रपटामध्ये Ritesh देशमुखनी सर्वात जास्त अतिशय सहजपणे आणि उत्स्फूर्त काम केलेलं आहे. त्याला जो विनोदाचा सेन्स आहे किंवा तो विनोदाचा टायमिंग साधतो त्याबद्दल त्याला दाद दिलीच पाहिजे. Vivek Oberoi थोडासा अतिरंजित वाटतो, Aftab Shivdasani जरा गडबडलेला वगैरे वाटतो, बट it's okay. महत्त्वाचं आहे ते उर्वशी रौतेला, हिचं ग्लॅमर, हिचं सेक्स अपील, तिने ज्या पद्धतीने आपली देहबोली ठेवलेली आहे आणि नृत्यामध्ये जान लावलेली आहे त्यावरनं तिला जे काय प्रेक्षकांना पोचवायला अपेक्षित आहे ते तिने पोचवलेलं आहे. आता ह्याचं श्रेय तिला द्यायलाच तर पाहिजे. चित्रपटातली गाणी बऱ्यापैकी आहेत, ती अधिक हिट व्हायला हवी होती, का झाली नाहीत हे दिग्दर्शक निर्माताच जाणो. इंद्रकुमार अशा प्रकारच्या गमतीदार चित्रपटामध्ये अतिरंजितपणा आणतो, अतिशयोक्ती करतो, ही त्याची स्टाईल झालेली आहे. धमाल, क्या कूल है हम, गोलमाल आणि मस्ती हे आता कॉमेडीचे सेट झालेले ब्रँड आहेत, परंतु त्यांचा प्रवास हा क्लीन कॉमेडीकडनं नॉटी कॉमेडीकडे, काहीसा सेक्सी कॉमेडीकडे तर कधी पोर्नो कॉमेडीकडे वळतोय.
आता हे कसं घ्यायचं, कसं पाहायचं, हसून विसरून जायचं हे त्या त्या व्यक्तीवर अवलंबून आहे. हा चित्रपट मात्र शेवटच्या टप्प्यात येतो आणि आपल्याला एक थोडासा वेगळा धक्का बसतो. तो धक्का मी तुम्हाला इथे सांगणार नाही आहे. हा चित्रपट आपण एन्जॉय करू शकतो, परंतु ती एन्जॉयमेंट आहे ही आंबट चिंबट प्रकारातली आहे. मला काय म्हणायचं, तुमच्या लक्षात आलं असेल तर तुम्ही तेच माइंडमध्ये ठेवून हा सिनेमा पाहू शकता, तरच पोचू शकता. ह्या चित्रपटाला तीन स्टार.